नमस्कार मित्रांनो, Vaishali's class या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शिवाजी महाराजांवर अतिशय सुंदर भाषण. चला तर मग आपण आपल्या भाषणाला सुरुवात करूयात. जाणता शिवाजी राजा माझा, जाणता शिवाजी राजा माझा, एकच असा होऊन गेला. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला, नाव आपले कोरून गेला. ज्यांच्या पराक्रमाचे सदैव स्मरण करावे अशांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव अग्रस्थानी आहे. महाराष्ट्राच्या क्षितिजावर विजयनगरचे साम्राज्य नष्ट झाल्यापासून स्वातंत्र्य सूर्य उगवलाच नव्हता. सुमारे तीनशे वर्षे गुलामगिरीच्या जोखडात खितपत पडलेल्या प्रजेला मुक्त करून हिंदवी स्वराज्य स्थापन केले ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी. शिवाजी राजांचे चरित्र आजही सर्वांसाठी प्रेरणादायी, स्फूर्तिदायी आहे. शिवाजी राजांचा जन्म पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी भोसले घराण्यात झाला. शिवबांनी वडील शहाजीराजांकडून शौर्याचा तर आई जिजाऊंकडून सुसंस्कारांचा अलौकिक वसा लहानपणापासूनच घेतला. शिवबा लहान असताना जिजाऊंनी त्यांना रामायण, महाभारतातील शूरांच्या कथा सांगितल्या. त्यांना स्वराज्याचे महत्त्व पटवून दिले. शिवाजी राजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात सवंगड्यांच्या सोबतीने स्वराज्याची शपथ घेतली. साध्या भोळ्या मावळ्यातून तानाजी मालुसरे, नेताजी पालकर, बाजीप्रभू देशपांडे, खंडो बल्लाळ, येसाजी कंक असे वीर निर्माण झाले.
महाराष्ट्रातील डोंगर कपारीतील अनेक गड शिवाजीराजांनी जिंकले. मोक्याच्या जागी अनेक किल्ले बांधले. गनिमी काव्याने शत्रूला सळो की पळो करून सोडले. शाहिस्तेखानाची फटफजिती, अफजलखानाचा वध, औरंगजेबाच्या आग्रा येथील कैदेतून युक्तीने केलेली सुटका या शिवाजीराजांनी केलेल्या कार्याने भारताला हिंदवी स्वराज्याच्या सामर्थ्याची प्रचिती आणून दिली. अशा अनेक कार्यांनी शिवाजी महाराजांचे व्यक्तिमत्व दैदिप्यमान बनत गेले. महाराजांनी सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये रायगडावर राज्याभिषेक करून घेतला. शिवरायांच्या राज्यात सर्व धर्मीयांना समान वागणूक होती. गुणांचे कौतुक केले जात होते आणि देशद्रोह्यांना कडक शिक्षा केली जात होती. शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले हिंदवी स्वराज्य हे न्यायाचे, नीतीचे व जनतेच्या कल्याणाचे होते. शेवटी मला म्हणावेसे वाटते, शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा, शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. जय जिजाऊ, जय शिवराय. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न. शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय? या प्रश्नाचे उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.